माजी पाणी पुरवठा सभापती विठ्ठल चोपडे यांच्या पाठपुराव्याला यश आले असून नगरोत्थान योजनेतून इचलकरंजी महानगरपालिकेच्या दोनशे कुपनलिकांना आता टायमर बसवण्यात येणार आहे. इचलकरंजी शहरातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न दिवसेंदिवस जटिल बनत चालला आहे. महापालिका शहरातील नागरिकांना एक दिवस आड पाणी देण्याचा प्रयत्न करते, पण वेळोवेळी येणाऱ्या तांत्रिक अडचणीमुळे अनेक वेळा दोन ते तीन दिवसाआड पाणी द्यावे लागत आहे. या परिस्थितीत नागरिकांना पाण्याची सोय व्हावी यासाठी शहरात सुमारे सातशे दोन कूपनलिका महानगरपालिकेने मारलेल्या आहेत. त्याचा मोठा आधार नागरिकांना होतो. यातील बहुतेक कूपनलिकांना इलेक्ट्रिक मोटर बसवून त्याचे कनेक्शन देण्यात आलेले आहे. मात्र अनेक वेळा या कूपनलिकांच्या पाण्याचा गैरवापर होतो. कूपनलिका चालू बंद करण्याची निश्चित वेळ नसल्यामुळे तसेच अनेक वेळा स्थानिक नागरिक हवे तेव्हा कूपनलिका चालू बंद करत असल्यामुळे पाण्याच्या वापरावर महापालिकेकडून कोणताही निर्बंध राहत नाही. त्यामुळे पाण्याची नासाडी होतेच, तसेच वीज बिलाचा महापालिकेला मोठा आर्थिक भुर्दंड सहन करावा लागतो. शहरातील तीनशे कूपनलिकांना टायमर लावून ठराविक वेळेत पाणी दिले जाते. उर्वरित कूपनलिकांना देखील टायमर लावणे आवश्यक असल्याने याबाबत इचलकरंजी शहर राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हा अध्यक्ष विठ्ठल चोपडे यांनी सातत्याने मागणी करून पाठपुरावा केला होता. जिल्हा नियोजन मंडळातून पालकमंत्री नामदार हसन मुश्रीफ यांच्या माध्यमातून यावर्षी महापालिकेला मोठा निधी देण्यात आला. त्यातून दोनशे कूपनलिकांवर टायमर बसविण्यात येणार आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात पाण्याची व विजेची बचत होणार असून नगरपालिकेचे होणारे आर्थिक नुकसान कमी होणार आहे.